तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही खरेदी करायला आलो ते म्हणजे मकर संक्रांती निमित्त भोगी हा सण असतो आपल्या महाराष्ट्रामध्ये. आम्ही आलोय अहमदाबादमध्ये भाज्या खरेदी करण्यासाठी. आज भाज्यांचे दर, जे अहमदाबाद मार्केट आहे भाजीपाल्याचं, या मार्केटमध्ये काय काय भोगी मकर संक्रांतीचे दर आहेत आज, चला तर आपण जाणून घेऊया. हे छोटे छोटे हे व्यापारी ते येऊन पुढे बसले होते. थंडी देखील खूप होती, तरी देखील आम्ही जे काही मेन मार्केट आहे त्या मेन मार्केटमध्ये आम्ही जाणार आहे खरेदी करण्यासाठी. हे छोटे लहान लहान व्यापारी मार्केटमधून खरेदी करून इथे दिवसभर विक्रीसाठी बसलेले असतात. तुम्ही पाहू देखील शकता. अशी पूर्ण मंडई आहे. आता मंडईत आज मेन मंडई आहे, त्या मेन मंडईमध्ये जाणार आहोत. चला तर आपण पुढे जाऊया. हे छोटे लहान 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 शेतकरी हे आहेत, व्यापारी आहेत, ते व्यापारी मार्केटमधून भाज्या घेतात आणि इथे विक्रीसाठी घेतलेले असतात. समोर बघतोय आपल्या महाराष्ट्रामध्ये ऊस ढिगाण असतोय, पण इथं बघा ऊस आहे, तो ऊस विक्रीसाठी आलेला आहे. इथं आता कसा ऊस विक्री केला जातो. इथं बटाटा आहेत, बटाट्यासाठी विक्री आलेला आहे. व हे मकर संक्रांतीसाठी हरभरे आलेत. नंतर हे ऊस देखील आलेला आहे. ऊस असे छोटे छोटे कट पीस करून आहे ना ते विक्री केलं जातं, असं ऊसाची विक्री. नंतर आता इथून पुढे आहे ते फळ मार्केट चालू होतं. फळ मार्केटमध्ये बघा त्याच्यामध्ये बोरे देखील आलेत. नंतर फळाचं होलसेल मार्केट आहे. इथं बघा ही पेरू आलेत, वेगळे पेरूस, ऍपल. नंतर हे इकडे देखील ऍपल आहे, खरबूज, नंतर पपई देखील आलेले. ऊस बघा इथं किती विक्रीसाठी आलेलो. इथं गुजरातमधील जे अहमदाबादमधील लोक आहेत ते किती विक्री करतात. आता मित्रांनो इथून चालू होतं मेन, जे मेन भाजी मार्केट आहे, भाजी मार्केटमध्ये आम्ही इथे एंटर करतोय. इथं सरळ पुढे गेल्यानंतर आहे ना मेन माझी भाजी मार्केट आहे, तिथं भाजी मार्केटमध्ये आम्ही येतोय. इथं बघा कोथिंबीर आलेली आहे. इथं कोथिंबीर देखील चांगल्या प्रकारे आलेली आहे. इथं समोर बघा मुळा आलेला आहे, नंतर द्राक्षे आहे. चला तर आतमध्ये जाऊन भाजीपाल्याचे दर काय ते जाणून घेऊया. बघा आम्ही मित्रांनो आतमध्ये आम्ही गेट जे मेन मार्केट आहे होलसेल मार्केट, होलसेल मार्केटमध्ये आलेलो आहे. इथं एंट्री केलेलं आहे. इथं कांदा आहे, तर कांद्याचे आजचे दर काय ते पाहून घ्या. दर कितना है प्याज का?
25 रुपए किलो, 30 रुपए किलो,
अरे 30 रुपये किलो, ये सब 30 रुपये किलो. हा बघा इथं लिंबू आहे, कांदा आहे, कोथिंबीर आहे, पांढरा कांदा आहे. पांढऱ्या कांद्याचे दर देखील आपण दर विचारू. काका कितना है कांदा? भाव कितना है कांदे का? 70 रुपये किलो. पांढरा कांदा 70 रुपये किलो आहे. 60 रुपये कांदा किलो. हा बघा वेगवेगळ्या व्हरायटीचा कांदा इथं.
इथं कच्च्या पपई सगळं विक्रीसाठी आले, अद्रक सुद्धा आले, नंतर शिमला मिरची सुद्धा इथे विक्रीसाठी आलेले आहे. शिमला मिरची सगळी बघू शकता. हे वांग बघा कसलं आहे, हे वेगळ्याच व्हरायटीचं वांग आहे. हे वांग सुद्धा इथं विक्रीसाठी आलेलं आहे. नंतर हे भरताचं वांग आहे. हे नंतर छोटी छोटी वांगी आहेत. नंतर ही देखील याला बीन्स म्हणतात वाटतं, ही गवार आहे. इथं तुरीच्या शेंगा सुद्धा इथं विक्रीसाठी आलेले आहेत. ही काहीतरी वेगळीच भाजी इथं विक्रीसाठी आलेली आहे. ही मकर संक्रांतीसाठी बघा इथं कसली लहान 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 वांगी आली आहेत. ही तुम्ही बघितलं तर असली वांगी म्हणजे वेगळ्याच व्हरायटी आहेत, वेगळ्या व्हरायटीची वांगी आहेत. इथे तोंडला आहे, नंतर हा पावटा आहे, नंतर ही भरताची वांगी आहेत, नंतर ही मिरच्याची व्हरायटी देखील वेगळीच आहे. नंतर ही कच्च्या ही जी वांगी आहेत त्याची देखील वांगी आलेली आहेत, तिथं देखील पाहू शकता. सर दर क्या क्या है बता सकते हैं?
ग्रीन मिर्ची, मधवानी मिर्ची, बैंगन छोटे, भाव मिर्ची 70 रुपया, 300 रुपया, 60 रुपया, 150 रुपया, 40 रुपया, 60 रुपया, 50 रुपया।
हाँ हाँ हाँ, भाव बता ना भाव. हाँ अच्छा अच्छा, ठीक है ठीक है. आज का भाव बता दो ना. आज को कौन कौन से ये आंवला का भाव कितने का है आज?
80 रुपये किलो है।
अच्छा, ये
ककड़िया 40 रुपये किलो,
और ये गाजर,
गाजर 30 रुपये किलो,
बीट कितने का है बीट?
ये 40 रुपये किलो, ये गोल लता 80 रुपये किलो,
80 रुपए किलो.
और ये लंबा लता 60 रुपये किलो, ये सूखी पापड़ी 120 रुपये किलो,
अच्छा, ये कितने का है?
ककड़िया ये 50 रुपये किलो।
ठीक आहे, धन्यवाद. इथं आपण आलोय भाजीपाल्याच्या मार्केटमध्ये. मेथी बघूया, कोथिंबीर बघूया आणि पालकचे दर किती आहेत. पालक का कितना दर है?
40 रुपये किलो,
और ये मेथी 30 रुपए किलो और कोथिंबीर?
30 रुपये किलो, गोभी 30 रुपये किलो,
ठीक आहे, धन्यवाद. आज आपण कढीपत्त्याचा दर किती पाहून घ्या. काका कितना है कढीपत्ते का दर? भाव कितना है कढीपत्ते का?
80 रुपये किलो,
80 रुपये किलो. इथे लसूण आणि कोथिंबीर देखील आले, मुळा आलाय, नंतर मेथी देखील आलेले आहे. लसूण का भाव कितना है भाई? लसूण का भाव कितने का है? 50 का 500, म्हणजे 50 रुपयाला अर्धा किलो या ठिकाणी, म्हणजे 100 रुपये किलो याचा भाव आहे. तुम्ही देखील पाहू शकता. म्हणजे आता शेतातला लसूण देखील इथे विक्रीसाठी आलेला आहे. आज आपण शेपूचा भाव बघूया. शेपू देखील इथे विक्रीसाठी आलेले आहे. शेपू देखील पाहू शकता. काका कितना है शेपू का भाव? 10 की गड्डे. ज्या काही विदेशी भाजीपाला आहेत, म्हणजे ते बाहेरच्या देशातील भाजीपाला, त्या भाजीपाल्याचे दर काय आहेत बघूया. ह्याच्यामध्ये इतना इसका क्या भाव है? भाव इसका भाव क्या है? नहीं, मैं इसको वीडियो में बता रहा हूँ इधर का भाव क्या है. क्या बोल रहे? 100 रुपए किलो. और इसका? और इसका? हे सगळे 100 100 100 रुपये किलो आहेत. आणि ये कितने का है? बेबी कॉर्न कितने का है? कितने का भाव? किसका पैकेट आएगा ये? और इसका? इसका 60 रुपए. ठीक है, thank you.
शेवगा आणि गाजर सुद्धा विक्रीसाठी आलेला आहे, इथं पाहू शकता. कितने का शेवगा? 120 रुपये किलो. और गाजर?
30 रुपए किलो।
30 रुपये किलो. शेवगा आणि पाहायला गेलं तर गाजरचा दर आहे शेवगा 100 रुपये किलो आणि होलसेलमध्ये आणि गाजर 30 रुपये किलो तुम्हाला इथं गुजरातमध्ये भेटून जाईल.